नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर असणाऱ्या महाराष्ट्रातल्या टॉपच्या पंढरपुरी म्हशीचं गोटं दाखवत असताना खरं तर पंढरपुरी म्हैस संबंध महाराष्ट्रानंतर महाराष्ट्राच्या बाहेर प्रसिद्ध आहे. पण खरं तर आज आपण अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत ज्या व्यक्तिमत्वाची मुलाखत बरीच लोक पंढरपुरी म्हशी क्षेत्रातली ऐकायची वाट बघत होते व ज्यांच्या म्हशी बघायची उत्सुकता भरपूर दिवस झाला आपल्या चॅनलवर प्रेक्षक वर्गाची शिगेला पोचली होती. असं असणारं व्यक्तिमत्व बहुचर्चितलं. खरं तर त्यांचे अनेक व्यवसाय आहेत, म्हणजे कुठला व्यवसाय असं नाही ज्या व्यवसायात त्यांचं नाव नाही, पण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात त्या व्यक्तीचं नाव आहे. म्हणजे त्या व्यक्तीमुळं पंढरपुरी म्हशीची उंची वाढली आणि पंढरपुरी म्हैस हे त्या मालकांच्या गोट्यावर आलोय. बहुचर्चित ज्या गोट्याची वाट बघत होतो, सोलापूरची बान शान मान आणि पंढरपुरी म्हशीचा सांभाळणारा एक डहाण्या वाघ म्हणजे आमचे गोटू मालक रोडगे यांच्या गोट्यावर आलेलो आहे. असं एक पंढरपुरी म्हशी क्षेत्रातलं एक टॉपचं नाव. आणि खरं तर आज आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रातलं हे नाव आणि त्यांची मुलाखत घेत असताना आवर्जून तुम्हाला मला नमूद करावं असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राला तर भारताला ज्या नागाभाऊ दहीहंडेंचं वेड लावलं पंढरपुरी म्हशी क्षेत्रात, पण त्या नागाभाऊ दहीहंडेंच्या म्हशी कुठं आहेत, त्या काय आहेत, त्या नेमक्या ओरिजिनल. खरं तर प्रत्येक जण सांगतो, प्रत्येकाच्या गोट्यावर गेल्यावर त्यांच्या म्हशी होत्या, त्यांचं नाव सांगतात, पण त्यांच्यापाशी म्हशी कुठं जिवंत आपल्याला बघायला मिळाल्या नव्हत्या. पण ज्यांच्या गोठ्यावर आपल्याला त्या म्हशी बघायला मिळणार, ज्या नागाभाऊ आहे दहीहंडींनी दूध पाजलं, त्या त्यांच्या मुलांनी सुद्धा त्यांना मुलाखत देत असताना गोटू मालक रोडगे यांना आम्ही म्हशी दिल्या, असं एक नावाजलेलं नाव पंढरपुरी म्हशी क्षेत्रातलं. खरं तर बाकीच्या क्षेत्रातही त्यांचं नाव टॉपलाच आहे, पण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात सुद्धा टॉप आहे. त्यांच्या म्हशी बघणं हे खरं तर भाग्याची गोष्ट आहे. आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर आज त्यांची आपली प्रकट मुलाखत होणार आहे. गोटू मालक नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खरं तर भरपूर व्यवसाय येतं, भरपूर तुमचा अखंड उद्योग व्यवसायाचं जाळं सोलापूरमध्ये आहे, तरी पण म्हशी क्षेत्रात येण्याचं काय कारण आहे? एखादं सिटीतली लोक सिटीतच जायचं बघतात, तुम्ही आज या म्हशी क्षेत्रात येण्याचं काय कारण आहे?
लहानपणापासून आजूबाजूला गवळी राहत होते.
बर बर
त्या गवळ्यांपासून आपल्याला म्हशींचा नाद लागला.
हो हो
अगोदर सोलापूरमध्ये 2005-6 साली दोन म्हशी घेतल्या होत्या आमच्या पप्पांनी. त्या दोन म्हशीनंतर आपण त्या दोन म्हशीनंतर सगळं वासरं तयार करत तयार करत गेलो.
तयार कर बर
मग तिथं सिटीमध्ये सध्या अडचणी भरपूर निर्माण झाल्या म्हणून शेतात म्हशी आणल्या आपण. दोन म्हशी.
म्हणजे तुमच्या पूर्वजापासूनच हे म्हशी आहेत, म्हणजे तुमचा विस्तार हा तुमचाच आहे, स्वतःच म्हणजे
हां, पूर्वजापासून. हां, स्वतःच. आपण बाहेर नाही घेतलं, पण परत आपण स्वतः तयार केलं.
स्वतः तयारच करताय.
स्वतः तयार केलं.
म्हणजे एवढा म्हशीचा नाद लागण्याचा पंढरपूर, आता खरं तर सोलापुरात बऱ्याच जणांकडे मुरा म्हशी त्या.